मी तुमचा लाडका अमोल एटी. तर आपल्या आजच्या मिनी ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे.
चित्त दरवाजा आणि नाणे दरवाजापासून गडाची तटबंदी सुरू होऊन महादा महादरवाजापर्यंत.
तिथनं माहिती वाचून श्री छत्रपती शिवाजी महाराजांपाशी आलो. जय शिवाजी म्हणून तिथून आम्ही सरळ महाराजांचं दर्शन घेऊन निघालो. आता आम्ही भावानो सरळ महाराजांच्या दरबाराच्या समोर उभे आहे बघा. दरबारात जाणारच होतो, पण इथं माहिती असल्यामुळे जरा वाचून जाऊया म्हणलं. भावानो, महाराजांच्या दरबाराच्या अगोदरची रचना बघू शकताय आणि आताची रचना. तिथनं भावानो सरळ आम्ही निघालो माहिती वाचून वगैरे. भावानो, ह्या दरबाराच्या पाठीमागे त्यांचं राणीमहल आहे, ते बघून आम्ही सरळ बाहेर आलो. भावानो, ह्या रायगड किल्ल्याची गोष्ट सांगायची म्हणजे की असं आहे, हा जो आपल्याला समोर रायगड किल्ला एवढा सुंदर दिसतोय ना भावानो, हा इंदलकराने बांधलाय. तब्बल चौदा वर्ष लागलेली. आणि हे पाण्याचं तलाव पण बघू शकताय. आणि भावानो, आता वेळ आलती की जगदीश्वराचं मंदिर बघण्याची. तर भावानो, ह्या जगदीश्वराच्या मंदिराच्या पलीकडे आहे बघा पृथ्वीवरील स्वर्ग, म्हणजेच की श्री छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी भावानो. मग भावानो तिथून सरळ आलो टकमक टोकापाशी. तर भावानो, ह्या टकमक टोकाचा सांगायचा विषय असा आहे की जर कुणी भावानो गुन्हा केला किंवा चोरी केली तर महाराज या टकमक टोकावरून त्यांना कडेलोट करत असत. आणि ह्या टकमक टोकाची उंची आहे बाराशे पंच्याहत्तर. सिद्धार्थ आणि पवन फोटो काढाल ते. भावानो, ह्या रायगड विषयी शाळेत किंवा ऑनलाईन माहिती वगैरे आम्हाला भेटलेली, पण जेव्हा आम्ही लाईव्ह आलो ना तेव्हा आम्हाला कळलं की रायगड म्हणजे काय आहे. आणि भावानो, आता वेळ आलती रायगड उतरून आपल्याला पुण्याला रिटर्न जायची. कसा आपला भावी I S आणि परजोल चालले ते बघा कसे जोड. गड उतरून भावानो सरळ आम्ही रोपवे बघायला आलतो. इतके दिवस रायगडला रोपवे म्हणून ऐकलं होतं, म्हणलं जाता जाता बघून जाऊया भावानो. भावानो, रायगडची ट्रिप हा लास्ट पार्ट होता आपला. तुम्हाला आधीची व्हिडिओ बघायची असेल तर आपल्या चॅनलला व्हिजिट करू शकताय. आपला मिनी ब्लॉग संपलेला लाईक आणि सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद.